नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी, आनंदमळा निसर्ग शाळेमध्ये आपलं स्वागत आहे.
आपलं स्वागत आहे.
मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका राजाबद्दल, म्हणजेच फळांच्या राजाबद्दल. सांग बरं सुश्रुत, फळांचा राजा कोण?
आंबा,
आंबा. आणि त्यातही आंब्याच्या जात उत्कृष्ट जात कुठली सांग बरं?
हापूस,
हापूस. तर आपला हा भारतीय हापूस जगामध्ये अतिशय प्रसिद्ध आहे. जसा कोकणामध्ये हापूस होतो तसाच आपल्या घाटावरती म्हणजेच कोकणाच्या वरच्या भागामध्ये हा केसर आंबा अतिशय छान सुंदर प्रकारे होतो. आपण आपल्या ह्या आनंदमळ्यातल्या केसर आंब्याच्या बागेत आपण आता उभा आहोत. आंबा हे मूळचं भारतीयच वृक्ष. अगदी अशोकाच्या काळापासून आंब्यांचे उल्लेख सापडतात. त्याचबरोबर आंब्याची जी ही पानं असतात ती खूप मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन सप्लाय करतात. त्यामुळे आंब्याला शास्त्रीय आणि त्याचबरोबर पारंपरिक महत्त्वही खूप आहे. आपण दाराला तोरण कशाचं करतो सांग बरं?
आंब्याच्या पानांचं.
आंब्याच्या पानांचं. का? कारण आंब्याची पानं ही खूप मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन आपल्याला सप्लाय करतात. आंब्याचं शास्त्रीय नाव मॅग्निफेरा इंडिका. आंब्याच्या जगभरात जवळजवळ 500 जाती आज प्रसिद्ध आहेत. ह्याच आंब्यातली एक जात म्हणजे हापूस. भारत हा आंब्याचा सगळ्यात मोठा उत्पादक देश आहे आणि पूर्ण जगाला आपण आंबा सप्लाय करतो. आंब्याच्या जगभरातील निर्यातीपैकी जवळजवळ निम्मा म्हणजे 44% आंबा एकटा भारत अख्ख्या जगाला पुरवतो. असं हे आंब्याचं झाड. आपण उन्हाळा आला की आंब्याची वाट बघत असतो, पण आंबा खायचा खरा सीझन हा आत्ता सुरू होतो. अक्षय तृतीयेलाच म्हणजे मे महिन्याच्या उत्तरार्धामध्ये हा पहिला आंबा खाल्ला जातो. नैसर्गिकपणे आंबा ह्याच काळामध्ये तयार होतो. देवाला आमरसाचा नैवेद्य दाखवून आपण हा आंबा खायला सुरुवात करतो.
पप्पा, पण आपण अक्षय तृतीयाच्या दिवशीच का पहिला आंबा खातो?
आंबा पिकायची जी खरी वेळ आहे नैसर्गिकपणे ती ह्या अक्षय तृतीयेच्या वेळेत असते. आंबा हे त्या झाडाचं फळ आहे, म्हणजेच झाडाने त्याच्या पुढच्या पिढीकरता केलेली ही सोय आहे. कुठल्याही झाडाचं फळ हा झाडाकरता खूप महत्त्वाचा भाग असतो. सांग बरं सुश्रुत, झाडाला फळं काय येतात ते?
आपल्याला आणि पक्ष्यांना खाण्यासाठी.
<laughs> बरोबर, खाण्यासाठी हे आपण झाडापर्यंत यावं म्हणून झाडांनी केलेली एक व्यवस्था असते. खरं तर झाडाला आपल्यामार्फत त्याच्या बियांचा किंवा त्याच्या पुढच्या पिढीचा हा प्रसार करून घ्यायचा असतो. कुठल्याही फळाची बी ही फळ परिपक्व झाल्यावरतीच त्यामध्ये तयार होते. जेव्हा आंबा कच्चा असतो तेव्हा हा पानांच्याच रंगाचा म्हणजे हिरवट असतो. याचाच अर्थ जोपर्यंत आंबा पिकत नाही तोपर्यंत झाडाला आपण हा आंबा लपवून ठेवायला लागतो. म्हणजे कुठलाही पक्षी किंवा प्राणी येऊन हा आंबा तोडणार नाही. त्याच्या बियांचा प्रसार होण्याकरता हा आंबा पूर्ण पिकायला लागतो. आणि ही पिकायची जी अवस्था आहे, ही पिकायची अवस्था सुरू झाली की आंबा तुम्ही बघाल तर इथे थोडासा असा पिवळट पडायला लागलेला आहे. ह्याचा अर्थ ह्याला आता पाड लागायला लागलेला आहे. आणि हा आंबा जेव्हा पूर्ण पिकतो तेव्हा ह्याला एक सुंदर सुवास येतो आणि त्याचबरोबर धम्मक पिवळा रंग होतो, जो ह्या पानांमध्ये अगदी उठून दिसतो. आणि त्याचवेळी आंबा खाण्याची ही खरी वेळ असते. तुम्ही जर बघितलं तर ह्या आंब्याची कोय ही खूपच अजून इमॅच्युअर आहे किंवा बारीक आहे ह्या कैरीची कोय. पण जेव्हा आंबा आपण खातो तेव्हा त्याची कोय जी असते ती पूर्णतः मॅच्युअर झालेली असते आणि तीच पुढचं पिढी त्याची बनवू शकते. सो त्यामुळेच आपण अक्षय तृतीयेला म्हणजे हा आंबा पूर्ण पिकल्यावरतीच ह्या आंब्याचं आपण सेवन करतो. त्याचबरोबर आपण जर कैरी खायला लागलो तर कैरी कशी असते?
आंबट.
आंबट असते. म्हणजे झाड काय सांगतं की तुम्ही माझ्या कैऱ्या तोडू नका, तुम्हाला माझा गोड आंबा मिळणार आहे, पण थोडा पेशन्स ठेवा. सो जोपर्यंत हा आंबा कच्चा असतो तोपर्यंत वेगवेगळी रसायनं असतात, वेगवेगळे त्यामध्ये स्ट्रॉंग टेस्ट असतात, ज्यामुळे सहसा प्राणी ह्याला तोंड लावत नाहीत. आणि जेव्हा हा आंबा पिकतो, छान गोड होतो, त्यावेळी खूप प्रकारच्या पक्ष्यांना आणि प्राण्यांना हा आंबा आपल्याकडे आकर्षित करतो आणि सांगतो की आता माझा हा आंबा घेऊन जा आणि ह्याचं बी दुसरीकडे कुठेतरी लावा. म्हणूनच आपण हा आंबा पूर्ण पिकल्यावरतीच म्हणजे अक्षय तृतीयेलाच ह्या आंब्याचं आपण सेवन करतो. मित्रांनो, तुम्हालाही हा आंबा खायला आवडेल ना? तर मग आपण आपल्या आनंदमळ्यामध्ये इथे आमरस पार्टीचं आयोजन केलेलं आहे. हे असे पूर्ण नैसर्गिकपणे पिकवलेले आंबे, त्याचबरोबर जांभळं, कैऱ्या, चिंचा असं उन्हाळ्यातली मेजवानी आणि त्याचबरोबर ह्या शेतामध्ये चाललेली वेगवेगळी कामं उन्हाळ्यातली ही बघायला तुम्हाला आनंदमळ्याला नक्की आवडेल. त्याचबरोबर देवराईची सफर, होडीतून छान आपल्या ओढ्याची सफर अशी ही तुम्हाला इथे करायला मिळेल. तर मग मित्रांनो, येताय ना हा नैसर्गिक पिकवलेला आंबा खायला आमच्या आनंदमळ्याच्या आमरस पार्टीला? मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या ह्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.
लाईक करा आणि शेअर करा.
त्याचबरोबर आनंदमळा नॅचरल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.